या साडी सुटली माझी.
ही बघा
ही काकडी तुम्ही बघलीच नसेल.
ह्यो काकडीचा काय प्रश्न गावाच्या जंगलात आणि ठाकूरपाड्याच्या एरियात तुम्हाला बघायला भेट. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपण आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण चाललो राणा जंगलात. या रानावनात डिंडोरा घेत या उन्हात रानावनात आपण चाललोय कुठे माहिती आहे का? रानमेवा खायला, तोरणा खायला, ज्या भेटेल त्या, जेवढा भेटेल त्या. फक्त रानमेवामध्ये तोरणा जास्त खाणार आहे. तर आपल्या जोडीला पब्लिक आहे आपली. सो बघा, पहिला चोर राज चोर, दुसरा हे अट्टल गुन्हेगार आहे, त्यांच्यावर जास्त गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामुळे ते तोंडा झाकून घेतलेले आहेत. आणि तिसरा गुन्हेगार आणि ह्यो आमचा टोल्यांचा आबा, आब्बाचा पोऱ्या पापा बारका असल्या कारणाने सगळ्या गोष्टी त्याच्याकडे एकदम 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 एकदम. आता जाऊ दे ना, मी विषय टाळायचा प्रयत्न करतो ना, हे हसतात त्याला मी मी विषय टाळायचा प्रयत्न करतोय, पण आता तरी पण हे जास्तच. बाब्या बस ना बाब्या, पापा आता थायला टाकील ना पलल.
चोरी अशी करायची ना,
जोरात बोल ना जरा.
पहिली चोरी अशी करायची आहे का नऱ्याने लावलं तिथं मक, ते मक चोराचं.
तर आव्याची ख्वाहिश आहे नऱ्याचे मके चोरायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण नऱ्याचे मके दोन तीन तरी चोरू. ज्यावेळेस तो बघल ब्लॉग मध्ये तेव्हा बघल, तिथपर्यंत मका असतील पोटात. नजर लेट बघितलं तर मका असतील. ओके, तर आता जाऊ मक्यांवर. सो भेटू मक्या. सो मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो नऱ्याच्या बागेत. ही नऱ्याची बाग बागेत आहे भेंडी, भेंडी आणि मक. आणि मक चोराची अजिबात गरज नाही, कारण फेकून दिलेलंच मका आपल्याला उचलायचे. फेकून दिलं पण नऱ्याने आम्हाला दिलं नाही. दुधी वजली,
वजली पार तरी दिली नाही. भले आम्ही पाच जण तोरून तोरून घेतले असे, पाच तोवर गेलो असतं तरी दिली नाही.
दुधी वाकरी दुधी फेकून दिली. आम्ही दुधी हलवा केला असता त्याचा, पण आम्हाला दिली नाही. सो आता नऱ्याचा मका आणि दुधी आम्ही घेतले. ते मक आहेत ना, ज्यावेळेस आम्ही हातात घेतलं ना त्यावेळेस आम्हाला असं समजून आला का हे मक्यांची क्वालिटी नाही, हे जन्माला आलं, वयात आलं, पण ते उभं उभंच आठवार मेलत, म्हणजे पार मेलेल जमा येते मक. पण ते आम्ही ऍक्च्युली इग्नोर करून टाकलं. आणि आता खरोखर आम्ही पुढच्या वाटेला लागतोय. म्हणजे जन्माला आला ह्याला ना पाणी पिऊन मेला अशी गत त्यांची झालेली आहे. सो किती लांब आहे अजून?
इथून तीस किलोमीटर
इथून तीस किलोमीटर. शेतीचा मालक तिथे आहे, त्याने आम्हाला बघितलंय झाडातून कसा वाकून वाकून बघतोय. पण आता काय झालंय माहितीये का, आता ते मका आम्ही फेकून दिला तर मालक तरी काय करील.
तरी आम्ही चोरी केली.
ओहो नरेश, शेवटी भेटलो आपण नरेशला.
यो चॅट मेन ये नाही,
आणि नरेशकडे आपण जाणार धावत, आणि नरेश पळतोय.
योच तो मेन चॅट.
नर्या
यांनी मक सडवलं पण एक पण मका खायला दिला नाही.
पण नाही दिला. ह्यो आमचा नर्या. तर नरेश सरांची आम्ही भेट घेऊन निघलोय आता पुढे.
सो गाईज, वासरून वासनीवरून मी आणलेलं आहे पान.
वासरून माझ्या हरकत झाला बोल.
वासनीवरून मी आणलेलं आहे पान.
हा
याचा पाच चुका करून आम्ही पाच जण खाणार आहोत. त्याला बोलतात दोस्ती.
दोस्ती
विषय खाल्लास बंद.
त्याला बोलतो प्रेम.
बंद हो बंद
आम्ही चोरी करतो ना, ती मालकाला सांगून चोरी करतो,
टॉपची
सा सांगू ना आमचा आपल्याला कोणता खोटा नको, कारण तर सांगू का बारीकपणापासून जे खोटं धंदा केलं ना, घरोघरी लोक आल्यात.
तशी चोरी नाही. हा तसा मार खायची हिंमत नाही.
काजूच्या बिया तोंडाला चोलीन काय अजून काय काय, म्हणजे हैराण झाला जीव. हे बघा
ही काकडी तुम्ही बघलीच नसेल.
ह्यो काकडीचा काय प्रकार आहे मला तुम्ही कमेंट करून सांगा.
हवंय तुला.
म्हणजे ही काकडी आहे हे आम्हाला माहिती आहे दिसते, पण आता तुम्हाला काय वाटते ती काकडी का काय आहे बघा जरा.
दिसते मी राजा पण बरी बोल.
तशाच तर तुम्हाला सांगायचा विसरलो, आपला हा आहे नवीन चॅनेल प्रसाद टोले ब्लॉग. या चॅनेलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. हम्म प्रसाद टोले ब्लॉग हा नुकताच खोललेला चॅनेल आहे, कारण तर तिथे आपल्याला फक्त ब्लॉगिंग करायची आहे अशाच पद्धतीने आणि मिनी ब्लॉग सुद्धा करायचे आहेत. तर ते मिनी ब्लॉग तर लय व्हायरल होतात, ब्लॉग सुद्धा व्हायरल करा, जास्तीत जास्त बघा. Okay, done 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 done. गावाकडे याल, खेड्याकडे याल तर तुम्हाला अशी मजा करायला भेटेल. सिटीमध्ये फ्लॅटमध्ये बसाल तर बॉयलर कोंबडी होऊन जाल. गावठी काम आहे, मीठ मसाला घेऊन आला हातावर का होईना काकड्या कोणतरी कोणतरी पुक्कून केला असा मोकले पद्धतीने तुम्ही पादू पण शकत नाही सिटीमध्ये, कारण पादला तरी बाजूला आवाज जा.
किरण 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 कोण आला?
कोण कोण पादला मला सांग, कोण पादला? थांबला थांबला तू
कोण आला? कोण तो तो तो
कोण पादला? पादना पण नॅचरल गॅस ती निघलीच पाहिजे. पण मी सांग
गावदेवीची शपथ, गावदेवीची शपथ.
शक्तीवाला शक्तीवाला शेवटी
मी नाही, मी नाही. यो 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 यो.
कोण कापला?
काकडी मीठ मसाला एवढा मसाला टाकलाय तो तर नुसता पादलाय.
तुम्ही त्याकडे
सो
काय
मस्त एकदम भारी. नाही खाल्ली ना नाही खाऊन दिली, शेवटी बाब्याची काकडी इथे पडली. सो आम्ही अजून रस्त्यालाच चालतोय, आता थोडाच अंतरावर राहिलाय. आव्या किती अंतर राहिलाय?
अजून असेल ना सदतीस किलोमीटर.
मग अशी तेहतीस, आता सदोतीस. म्हणजे आपण त्याच्याकडं चाललो का त्याच्याकडून लांब चाललो म्हणा तेवढा सांग फक्त, म्हणजे तसा आपल्याला टाइम हो
नाही ते
त्यानंतर आपल्या नदीवर पण जायचंय पोहायला.
नाही तर काय हो, आपण तोरणा खाल्ल्याशिवाय येणार नाही. तुम्ही तोरणा बघा, आणि तोरणा खाऊन झाल्यावर आपल्याला आव्या सरप्राईज देणार आहे.
अरे तोरणा खाल्या सरप्राईज नवीन एक तिथं गेल्यावर दाखवतो, आता नाही.
सरप्राईज बघू गेल्यावर दाखवतो.
पण राहुल इकडं
ठीक आहे चाल. आता फायनली आम्ही तो झाड गवसाला, तोरणांचा झाड गवसाला रानोमाली भटकतो. याच्या ऍक्च्युली कसा आहे तो माहीत नसतो, अचानक असा गवसाला लागतो.
आणि गँग बघा, जसं काय ससं खोरत निघले अशी गँग निघली आपली खोरारू कंपनी. आणि गट क्रमांक एक आपल्या पुढेच असतो, एकदम डोंगरात तिकडे पोचला पण तो. सो अशीच आता आमची गवसा गवस चालू राहील. तुम्हाला झाड गवसल्यावर भेटतो, कारण तर तुम्ही बोर व्हाल ना, बोर नाही झाले पाहिजे तुम्ही. कसं आहे ना, असं आहे. झाड आम्हाला भेटायच्या आधीच गट क्रमांक एक
गट क्रमांक एक पाच झालेले,
चढलेलं आहे.
वरती पाच झाले.
पाच हजार रुपये बक्षीस असा चढला राजवरती माकडासारखा.
आणि हे बघा
आणि मी बोलतोय म्हणून जास्त पटापट जाऊ नको, नाही तर बोलता बोलता पडशील, झिलकता नाही होय. तो रानमेवा आहे बघा, तो तोरण, याला बोलतात तोरण. आणि तुम्हाला खाऊन दाखवतो कसा लागतो तो तोरण. हम्म यम्मी, एवढा यम्मी ना यांच्या दोघांच्या तोंडाला पाणी सुटलाय. बघताच बघ कसं बघताच मला कसं काय ह्यो काय करतो यम्मी यम्मी.
भाई टेस्ट नसेल तर चालेल पण यम्मी.
हे तोरणा तुम्ही तर कधी पाहिली नसेल. तोरणा असतात वरती. आणि जवळपास पंधरा मिनिटं झाला आम्ही साडी खाली पकडून राहिला ना, वरचा हिलवीच नाही, त्याचा त्याचा तो वरती खातो.
एक पण नाही.
काय करणार, तिकडं वरती मारतो तो मजा, इकडं भानगर वाजी.
गाडी पडली
एक सेकंदात बाबा, एक सेकंदात बाब्याला चार पाच वापरल्या ना. तोरणाला तीन दाखव ना इकडं अशी काय चालय धंदे आहेत. आणि त्यांनी खाल्ली, असू दे उद्या पडतील. वा रानमेवा पडतोय, मस्त साचल्यात. हाला हलू ना बाब्या,
असे पडलं आपण साईडला पडलं.
मस्त टपुरीत रे ही, एक नंबर साचल्यात बघ.
टपुरी येत,
सो गाईज बाब्याने हलवलेली तोरणा बघा. हम्म हम्म
फिट टपुरी येत.
एकदम शवना त्या
तुला पाहिजे त्या
शवना त्या तुला पाहिजे त्या नको त्या. काय रे पोरा माझी टिंगलवर होतो का? नाही त्या रानमेवा त्या. हम्म अप्रतिम.
काय करतो बाब्या?
तुम्ही चला आता.
कोणा द्या ना आता पुढची तिथं हो ना होती कोण तिला इलू.
बाजूची का ना, बाजूची का ना, ही नॉर्मली तिथे घरी न्यावं डावाला लेकाव. बायका पोरा बोलते ना चाला एकटंच खात. <laughs> निचून निचून घेतली खाली, शेवटी खाली टाकली. असू दे, हलवल्यासारखं तुला तेवढा फायदा पाहिजे ना.
साईडला पडलं ते ना आपण.
येस, भारी बोलला तू. ही तुम्हाला फक्त खेडोपाडी कासने गावाच्या जंगलात आणि ठाकूरपाड्याच्या एरियात तुम्हाला बघायला भेटणार. जिकडे तिकडे आहेत पण खेडोपाडी तुम्हाला बघायला भेटणार. सिटीमधल्या लोकांची जिंदगी जरा खराब आहे.
अवघड आहे, अवघड आहे.
या जर डोमं घेऊन कुठं बसल्या रेल्वे स्टेशनवर कोणी तर भेटले तर भेटलं तुम्हाला खायला, नाही तर हम्म
तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. बाराशे रुपये किलो.
तर आव्या बोलला तसा बाराशे रुपये किलो आहे ती.
कमेंट करून सांगा तुम्हाला पाहिजेत असतील तर ॲड्रेस पण द्या, कमेंटला शंभर टक्के रिप्लाय देणार. ओके, बरोबर आहे. नाही किरकिर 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 आवाज येतो ना, ही किरकिर पाव काय रे याला बोलतात रातकिड काय बोलतात तिच्या मारी तर त्या पण नाही माहीत, पण नुसतं मुतत असतात, अंगावर पाणी मारित असतात ते. सो मोठा टार्गेट आता आमच्या हाती लागलाय. त्या टार्गेटला फत्ते करण्यासाठी आमचा बाब्या वरती चढतो. तो झाड हलवाच्या आधी आम्हाला साडी पकडून इथं राहायचे खाली, तर आपण साडी पकडून घेऊ. ओके, तर चला मित्रांनो, राजने आपल्याला साडी सोडायला सॉरी साडी धरायला बोलवले खाली, तर ते आपण त्या तोरणांच्या खाली साडी धरणार आहे. ओके, चल साडी धरू, कुठं धरू रे? तर राजने सांगितल्या पद्धतीने आम्ही साडी धरली आणि राज वरती गा गराखली केली.
मित्रांनो, तुम्हाला जर समजलाच असेल तर आम्ही बाबा जी पण गोष्ट करतो ती मेहनतीत करतो आणि आमच्या मेहनतीला साथ द्या. घे बाबा तिकडे तू कोपरा.
तर मित्रांनो, चार पाच जणांची कमेंट होती का तुम्ही आव्याला साडी बघून साडी घालून नाचताना बघायला पाहिजे होता.
ए गुलाबी साडी आणि लाली लाल लाल
तर आव्याच्या जोडीला आम्ही दुसरे पण घेतले, ते टावेल का. तर आव्याच्या जोडीला आम्ही पा बाब्या पण घेतलेले.
दिसते मी राजा आता.
नाही गाणी गाणी आव्या. हा,
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसत मी बारी राजा फोटो माझा काढ.
अरे इकडे घे त्याला.
पण तुमची साडी जास्तच पारदर्शक आहे हो. हा, एकदम पारदर्शक आहे साडी, एकदम पातळ साडी आहे हो.
दिसत दिसत सगळं सगळं दिसत. थांबा, मग तिला व्यवस्थित करून घेतो. हा,
ये
या साडी सुटली माझी.
आई शपथ, भारी आहे, भारी झाला. बाय, आवाज काढतो पण कठीण. सो मित्रांनो, एक जास्त मजाक म्हणून करतो, जास्त सिरियस व्हावू नका आणि एकदम रिस्पेक्टफुली अशा काही कमेंट टाकू नका.
ए घे ना
असा ना हृदयात डायरेक्ट असा दबाव दगड आपटल्यासारखा होतो. ह्यो दगड, ह्यो दगड आहे ना, ह्यो दगड जसा काय माझ्या काळजावर ठेवल्यासारखा असा घाव होतो.
आमची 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 कॉमेडी ना, आमची कॉमेडी, आम्ही कुठं जाऊ एकत्र, कॉमेडी चालूच असते.
हम्म,
किती दुःखी माणूस असो ना, दुःखी असल्याशिवाय जाणार नाही आमच्यात राहिला तर.
आमचं काम आहे फक्त तुम्हाला हसवणं.
एक नंबर.
आमचं आमचं काम आहे तुम्हाला हसवणं.
आमचा काम आहे तुम्हाला हसवणं ना, तुमचं काम आहे हसणं. हसा केला मजेत राहा. उद्या मारणार तर चार दिवस लेट मारणार शंभर टक्के. फक्त हसत राहा, घुमरा घुमरा राहू नका मगरूम. पापाची मेहनत बघा, तोंडात बाटली धरून उतराची वेळ आली त्याच्यावर. आता माकडा सारखा पापा उतरतो.
बाबा इथे चढे
हो नको बोलतो. मस्त, चला
मग मी हिलवतो तू टॉन मान.
दाखव इकडे बॉटल दाखव कशी गोला गेलात, मी सांगतो तुला.
बाला
फायनली बघा पापानी एवढी बॉटल.
बाला उलटी उभरी नको, उभरी उतर नको.
पापाची मेहनत. पापा चढला असा, पापा उतरताना झाले. पापा सॉलवाटल बहुतेक. पापा नाही सॉलवाटला तर चालेल, पण पापाची सॉलवाटल.
बाबा नाही तुला काठी येईल,
हे पिशून टाकू काय?
हम्म पिशवीतच ठेव.
काठी येईल.
आव्या कसला क्लिअर दिसतो रे आव्या तू, एकदम काला कुट्ट गोरा दिसतो.
ए पापा
फायनली एक मिशन आमचा कंप्लीट झालेला आहे तोरणांचा. खालची जरा आम्ही उलगवून आलो, आता दुसरी वरती कुठे भेटते का ती बघतो, नाही तर सरप्राईज आपली कुठे तो सरप्राईज कुठे झाडे गेला. हे किती पुढे पुढे नेतो आव्या, असा करून अख्ख्या डोंगरात आणलाय. काय दुसरा विचार नाही ना, अजिबात नाही ना.
आमची
तर जो आव्या मला सरप्राईज द्यायला निघला होता त्याचा सरप्राईज त्यालाच भेटलाय. अख्खी तारफाला कोणीतरी खालून खाऊन टाकले. घ्या काल होती
काल होती काल, आज बुक्का.
माहित आहे लर थोडासा आता. अयो असं काय होतो बाबा.
मी बघून गेलो हे.
किती बघू जरा मारल्या का?
अरे बाई मारून गेला.
कोणतरी गेम केले आधी तारपाला खाऊन बसल्यात. अयो लरला. ओके,
या राजला अंगला काल पाड पाडला ना आणि ना आज या अशी अवस्था बघायला लागली आम्हाला. हे शोभताय का तुला?
तर तुम्हाला अजून एक जुनी आठवण दाखवतो. असा कोणी खेळला आहे का तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक गोष्ट कमेंट करायला सांगतो तर आवर्जून कमेंट करत जा. सुरू. हे काय आहे, अशी गाडी कोण खेळला आहे का? सो फायनली मित्रांनो आम्ही फुल आबल केली या तारपाला व खाली तारपाला वाडाची. हर्षल राजनी पण लय मेहनत घेतली, पण त्याचा काय उपयोग होणार नाही आमचा असा आम्हाला वाटला. आणि आम्ही नीट गप गपचूप आम्ही निघलो आता घराकडं. रानमेवा फक्त आमचा काय झाला तर आम्ही खाल्ली तोरणा फिट आणि आपल्या नऱ्याच्या काकड्या, तर ती खाऊन आता आम्ही निघलोय घरी प्रस्थान करतोय.
तोर ना
सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आणि तुम्हाला जर आमच्या ह्या एरियात जर फिरायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि ॲड्रेस सांगा, तसा तुम्ही मला कॉल करून येऊ शकता. तुम्हाला एक दिवस इकडं मी हानीन जालकटीत फिरायला. ओके, सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असा बोलता बोलता रस्ता चुकून रस्ता इकडं आहे पण मी तुमच्या इकडं आला आणि परत रस्त्याकडं वळून मी आता निघलोय घरी. तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकन दाबून ठेवा, कारण तर तुमच्याकडं माझ्या घंट्या टनाटन वाजल्या पाहिजेत. So bye bye.
Bye bye
आपा सुट्टी कधी?
bye bye बोला ना.
Bye bye
Papa bye bye बोल ना, काल मारू लात नंतर बोलतो का आप्पा म्हणा घेस नाही तू.
bye bye खुश.
So bye bye.